माझे नाव प्रमोद बाळासाहेब गायकवाड, अध्यक्ष, शाळा व्यवस्थापन समिती, लासुर्णे. मला असं सांगायचं आहे की इंदापूर तालुक्यातील बहुजनांचा नेता आणि इंदापूर तालुक्याचे भाग्यविधाते माननीय श्री दत्तामामा भरणे यांचं मला मनापासून आभार मानायचं आहे. आता त्यांचं मनापासून मी का आभार मानत आहे की माझ्या शेजारी बसलेली माझी एक नात्यातली बहीण, माझे आत्यांची सून, ह्यांचं ही एक मातंग समाजातील कुटुंब आहे आणि एक ऊसतोड कामगार कुटुंब आहे. ह्या माझ्या बहिणीचं एक हृदयाचा प्रॉब्लेम होता की तो प्रॉब्लेम असा होता की तिच्या हृदयात एक मोठी रक्ताची आटोळी होती आणि हृदयाचे वॉल खराब झालते. ऑपरेशन करण्यासाठी घरची परिस्थिती तर कसलीच नव्हती. बारामतीतील म्हणा, पुण्यातील म्हणा, आम्ही बऱ्याच प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये चौकशी केली तर जवळजवळ 7.5 लाख रुपयाच्या पुढं या ऑपरेशनचा खर्च प्रत्येक हॉस्पिटलमध्ये सांगितला जात होता. मग त्याच्यानंतर आम्ही सगळेजण मामांकडे गेलो. मामांच्या बंगल्यावर जाऊन मामांची गाठ घेतली. मामांना पेशंटची परिस्थिती सांगितली, ऑपरेशनच्या खर्चाबद्दल सांगितलं. मामांनी लगेच त्यांचे PNला फोन करून पुण्यामध्ये सिटी प्राईड सिनेमा थिएटरच्या समोरच एक हृदयमित्र हॉस्पिटल आहे, तिथं डॉक्टर राहुल सावंत आहे, त्यांची आम्हाला गाठ घ्यायला लावली. त्या डॉक्टरांकडे गेलो आम्ही, त्यांची गाठ घेतली. त्यांनी काही टेस्ट केल्यानंतर त्यांनी आम्हाला एक ऑपरेशनची तारीख दिली आणि त्या राहुल सावंत डॉक्टरच्या सल्ल्याने आम्हाला भारती हॉस्पिटल हे हॉस्पिटल त्यांनी आम्हाला दिलं आणि हॉस्पिटल दिल्यानंतर एक 7.5 लाखाचं ऑपरेशन त्यांनी आज आम्हाला भरणे मामांच्या माध्यमातून मोफत तिथं ते ऑपरेशन झालं. आज आमच्या ह्या बहिणीची परिस्थिती पहिल्यापेक्षा बऱ्यापैकी चांगली आहे. ऑपरेशन व्यवस्थित झालंय असं आम्हाला डॉक्टरनी सांगितलं आहे. त्यामुळं आम्ही पुन्हा एकदा सर्वजण आमदार दत्तात्रय मामा भरणे असतील किंवा डॉक्टर राहुल सावंत असतील यांचे आम्ही मनापासून आभार मानतो. आणि इथून पुढेही असंच इंदापूर तालुक्यातल्या म्हणा किंवा पूर्ण पुणे जिल्ह्यातल्या म्हणा, जे असे गरीब कुटुंब आहेत, ऊसतोड कामगार असतील किंवा अन्य कोण लोक असतील, ह्यांच्या मनापासून मामांनी लक्ष देऊन पुन्हा त्यांच्या सगळ्यांचे असेच आशीर्वाद घ्यावे मनापासून सांगतो आणि पुन्हा एकदा भरणे मामांचे आभार मानतो. धन्यवाद.